नमस्कार, आज आपण राजगिऱ्याचं पीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी राजगिरा घेतला आहे. कढईत थोडासा राजगिरा टाकून घेते. कपड्याने दाबून असं शेकून घेते. गॅस लो टू मीडियम आहे. राजगिरा जास्त उडायला लागल्यावर झाकण ठेवून घेऊया. परत थोडंसं हलवून घेऊन परत झाकण ठेवूया. अशा प्रकारे सगळा राजगिरा मी फुलवून घेते. विकतचं पीठ आणण्यापेक्षा घरी केलेलं राजगिऱ्याचं पीठ केव्हाही चांगलं. राजगिऱ्याच्या लाह्या व्हायला जास्त वेळ लागत नाही. परत दुसरी बॅच टाकून घेते. अशा प्रकारे मी सर्व राजगिऱ्याच्या लाह्या करून घेणार आहे. या लाह्या मी मिक्सरमध्येच दळून पीठ करणार आहे. अगदी बारीक पीठ करून घेतले. त्यापासून आपण आता काकडीचं थालीपीठ बघणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरमध्ये 10-12 मिरच्या, थोडी कोथिंबीर व अर्धा चमचा जिरे टाकून घेते. तुम्ही जिरे खात असाल तर घातले तरी चालतील, नाही तर स्किप केले तरी चालतील. पाणी न टाकता वाटण तयार करून घेऊया.
2 काकडी सालीसकट खिसून घेते. त्यात केलेलं तयार वाटण, त्यात 2 मिरच्या तशाच राहिल्यात, त्या आपण चिरून घेऊया. मिरच्या दाताखाली आल्या तरी छान लागतात. चवीनुसार मीठ टाकून घेते. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. व आपण तयार केलेलं राजगिऱ्याचं पीठ टाकून घेऊया. हेच तुम्ही भगरीचं पीठ टाकून तयार केलं तरी छान होतात. काकडीऐवजी बटाटा वापरला किंवा भोपळा वापरला तरी त्याचेही थालपीठ छान होतात. सगळं एक जीव करून घेऊया. एक्स्ट्राचं पाणी नाही घालायचं आहे. व्यवस्थित तेलाचा हात लावून नंतर शेवटी मळून घेतले. पीठ एकदम घट्टही नको किंवा पातळही नको, अशा प्रकारे मध्यम पीठ मऊ झालं पाहिजे. आता कॉटनच्या कपड्यावर पाणी लावून थालपीठ थापून घेऊया.
दुसरे थालपीठ मी तयार करून घेते. मीडियम टू लो गॅसवर छान खरपूस भाजून घेऊया. उपवासाला असंही कधी खायला, लहान मुलांना द्यायला पौष्टिक राजगिऱ्याचं थालपीठ केव्हाही चांगलं. व्यवस्थित तूप लावून दोन्ही बाजू शेकून घेऊया. आता हे दुसरे थालपीठ आपण चीज टाकून घेऊया. त्यासाठी एक बाजू मी खरपूस भाजून घेते. सर्व थालपीठ अशा प्रकारे मी तयार करून घेते. तुम्हाला ही थालपीठाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघते.
तुमच्या छान छान कमेंटमुळं रेसिपी करण्यास उत्साह येतो. रेसिपी आवडली असेल, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एक बाजू व्यवस्थित भाजून घेतल्यावर त्याच्यावर चीज खिसून घेते. असं पौष्टिक चीज घातलेलं थालपीठ मोठ्यासहित लहान मुलांनाही आवडणार. एकदा या प्रकारे रेसिपी तयार करून बघा. अशा या पौष्टिक रेसिपीसाठी सबस्क्राईब आणि एक लाईक झालंच पाहिजे. Thank you.